रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, काल आम्ही हा रूम आवरला होता, म्हणजे सर्व हायड्रोलिक काढलं, कपाटावरच आवरलं, फक्त कपाट आवरायचं राहिलंय. आणि आता बघा रूम किती सुटसुटीत वाटतोय, एकदम छान वाटतोय, क्लीन एकदम. आता मी आंघोळीला चालली. आज पण लेटच उठली, कारण त्रिशूचं तिचे पप्पाच आवरून देणार होते सकाळी, पण तिने डच्चूच दिला, खूप जास्त रडत होती, तोफान करत होती, मला नाही जायचं, मला बरं वाटत नाही. मग तिचे पप्पा लगे पगळून गेले तिच्या शब्दांना. आणि आज पण तिचा बंक झालाय स्कूलला. उद्या काही करून तिला स्कूलला पाठवणार आहे, कारण दिवसभर खूप जास्त उद्योग करते ती.
कोणाला सांगताय पप्पा? मग कोणाला? आ? <laughs> काय निंदून घ्या असं. आज आम्हाला तुमच्या रूमचं काम आहे. नका पप्पा एवढं काम करू.
हॅलो. काय नाही, काय चालायचंय? काय नाही, आराम चाललंय, काय चालायचंय?
ऐ चल घरात चाल. नाही, नको करू कौतुक, झोपायला चल.
काय नाही, आज मित्र
कानू तू चाललं तिच्या मागे. ए हिला रागव रे का दीदी, रागव दीदी, रागवते बिले बरे आहे.
इकडचं
हा ना इकडं माईक नको शानपणा करू, चार्जिंग लावायचं.
हा.
ये मेरे शस्त्र है और मुझे बहुत प्यारे लगते हैं. इनकी वजह से मेरे आवाज़ को क्लियरिटी मिलती है. अभी मैं इसको चार्जिंग लगाने जा रही हूँ, क्योंकि इसकी चार्जिंग ख़त्म हो चुकी है. कल मैंने व्लॉग बिना चार्जिंग मतलब बिना माइक का किया है. ए याची कॉर्ड नाही आणली त्रिशू? ते अं, त्या पिशवीत त्याची कॉर्ड पण आहे ना, ही पण लागते, पण मग ते दोघं एकसाथ चार्जिंग होऊन जातं ना ती कॉर्ड असली की. हा बोख्यावर लक्ष राहू दे बरं का. आता या पोरीचा अवतार एवढा चांगला करून दिलाय, किती वेळ टिकवते पाहू, फक्त खराब करू तू. तुमचं काय नाही कमीच आहे, आमच्या असं चार कप्पे येतात.
आज मम्मी पप्पाचं रूम आवरायचं आहे. मी चालली माझे शस्त्र घेऊन आता लढाईला, ट्रायपॉड आणि माईक.
काल जेव्हा मी ब्लॉग एडिट करत होती ना, तेव्हा मी एक नोटीस केलं की आवाजाची क्लॅरिटी खूप जास्त हललेली होती, कारण मी लांबून बोलत होती आणि आजूबाजूचा जो आवाज असतो पावसाचा वगैरे तो सर्व येत होता. तर आज त्यावरून एक शिकली की नॉर्मल ब्लॉग करताना पण माईक लावून घ्यायचा, म्हणजे आवाज क्लिअर असतो आणि त्यानंतर पोस्टिंगला पण थोडाफार आवाजाची क्लॅरिटी जाते ना, तर ती पण जाणार नाही. तर आज तुम्ही बघशाल की ब्लॉगमध्ये ना जो नॉईज असतो ना तो कमी झालेला असेल आणि माझ्या आवाजाला क्लिअरिटी असेल. तर हा फरक पडतो माईकचा.
बॉक्स काही पाहिजे. हे काय असे थैले तिकडं लागत होते, इकडं आता रिकाम आहे. इकडं आता आपण उद्या घ्यायच्या साड्या करतो. तुमचे कपडे हा हा ऐकते का?
झोपायला गेली, झोपायला गेली.
काही सांगा होतं नुसती रडायला पाहते.
तरी गोळ्या औषध दिले नाही.
तुम्ही शॉवर कॅप वापरत नाही, बॅगमध्ये ठेवून दिलं. तुमच्याकडे बी छान छान कपडे, पण लयच कमी साईजचे ते पण.
मला माझ्या बापाचे येतात ना.
येतं ही शक्यच नाही आहे.
हं. नाही, हा हा ना तर मी ऐक ना, तुळशी बागेतून घेतलं पण आहे ना, हे बाई इथं थोडा फिट होतो, इथं वरती येतो, या पोटाच्या इथं तो थोडा बिघडतो.
हा हा इथं नाही ना, इथं हा तर डायरेक्ट तुमचा काय म्हणतात कोणता ब्रँड, आवासा आवासा.
हा तो महिना मावशी दिदीने घेतला होता मला आकाशी कलरचा, अडीचशे रुपयाचा.
इकडे बी पर्स पर्स एकाच ठिकाणी तिकडं पर्स होते सगळे ठेवायला पाहिजे. हे ब्लाऊज वापरलेच नाही का मम्मी? का बर?
तसे साड्या पाहिजे ना त्याला, काही का तिथे
काय कोणती पण कशा चालते नाही ते. हे पा नवीनच्या नवीन मागच्या वर्षी किती दोन वर्ष झाले तसेच तसे ठेवले ते.
ते मग त्या साडीवर तसं गोल्डन कलरचं, ती तुझी पिवळी ते मग ते
त्या पिवळीवर कॉन्ट्रास्ट हे आपण छान दिसेल, ग्रीन कॉन्ट्रास्ट. कारण याच्यात पिवळा कलर पण आहे, ते का असं कॉन्ट्रास्ट घालतात. प्लेनच आहे ना ती, प्लेनवर कल्पना मावशी कशा त्या दिवशी येलोवर कोणतं ब्लाऊज होतं त्यांचं, रेड होतं, तसं मग येलोवर ग्रीन पण चांगलं दिसेल.
रेड
प्लेन साडी असली ना मग त्याला कॉन्ट्रास्ट कोणता पण कलर करता येतो. हे पा इकडे एक परकर, सगळे एकत्र कारभार आहे त्यांचा. ही साडी वापरणार आहे का नाही तुम्ही? हे पण तिचं ब्लाऊज इकडं, साडी इकडं.
ते ब्लाऊज ना ते खूप हे होतं ग, मला त्याच्यावरच ब्लाऊज घ्यायचं पण काहीच नाही.
उलटून किती छान फॅन्सी ब्लाऊज आहे.
अगं बाई, फॅन्सी मस्त, पण त्या माझ्या अंगात घातलं का वेगळंच वाटतं गं.
हे पा ह्या साड्या इकडे बरं का तुमच्या चांगल्या
हम्म, त्या मुद्दामून ठेवलं नाही मी.
त्या साड्या मग कपाटात ठेवायच्या ना चांगली नीट. काय खाल्लं खाल्लं कसं परवडलं. ही कोणती? ही यावेळेस मम्मीने दिलेली ती का?
हम्म.
तुला नव्हती आवडली. या द्या घ्यायच्या का?
हम्म. ही डान्स संदनाची एक मावशीची.
हे काय कोणाचं शर्ट आहे? ते आता कशाला कामात पडतील? हे काय कामाच्याच नाही काही साड्या तरी टाकावं.
अगं ते सगळे ते ही साडी चांगली लागली, पिको फॉल करेल पण त्याच्यावर ब्लाऊज नाही ना.
हे पण आता या साड्या असे आपण काय खोळ शिवलेली होती का?
काहीतरी केलं होतं ना.
का नाही तिकडे डांग सोंदण्याला अशा साड्याची खोळ शिवलेली. कोणी दिलेले आहे पोतारे?
आता ते पोरांच्या लग्नात कोणी हातात असं हातात दिल्यावर कोणाला लक्षात राहतं?
लोकांना काही शोभतं का बरं अशा? आपल्याला कोणाला देऊ वाटणार नाही.
कोण कोणी दिलं
या टाकून द्या मम्मी, कुणाला देऊ बी वाटत नाही आणि उगाच त्या
या ती एक गेली,
ही ती तर काहीच कामाची नाही. हे काही असे पोतारे आपण कोणाला नेसू बी शकत नाही.
ती एक गेली, एक राहिली गेली.
उगाच धरतीला बोज ठेवायपेक्षा कोणाला देऊन टाका गरीबाला. ज्या चांगल्या त्याच ठेवा यावेळेस, सगळ्या बाकी नाही तर दिनकर भाऊच्या बाईला देऊन टाका. ही कोणती?
ती पण चांगली ताईची नाही का घरच्या ती आता याच्या आले नाही.
हा हा माझा स्काय ब्लू कलर होता ना, कोणाला दिला गेला का माझा त्या दिवशी?
या दोन्ही साड्या ना पिको फॉल करेल हे बाई, तूच दिला नाही का कोणाला तरी?
हा, हिच्या दिदीच्या नंदेला दिला वाटतं. ही काय नऊ सहावार आहे का?
हम्म, ती एक आहे ना.
कॉटन होती.
कॉटन नाही ती. मग मग मी ते तुला तेव्हा सांगितलं असतं.
<laughs>
सांगितलं
ते मी म्हणजे तुम्ही बोलल्या का बरं तेव्हा?
मग मी तुला तेव्हाच दिलं असतं ना. कॉटन नाही घेते, वेगळा कपडा घेते ना, तो काढून घेत.
याच्यात त्यांना मला चांगल्या साड्या ज्या द्या घ्यायच्या ठेवत आहेत, जे म्हणजे कोणाला आपण हातात देऊ शकतो त्या बाजूला काढा, मी त्या बॉक्समध्ये ठेवून देते. आणि बाकी जे टामटूम आहे कुठं देऊ शकत नाही, काहीच उपयोग नाही, त्या ठेवूच नका. हे पाहिजे का बरं असं जळलेलं जुळलेलं काय कुठं
अगं ती साडी ती जळाली ना बाई एक दिवस, माझ्या लक्षात नाही ना कसं काय. ते टाकून द्यायची इकडे बाहेर कर लय जवळ कशी काय झाली काय माहिती.
टाकाऊ माल उदर काय याच्यात अल्बम आहे का? मग तिकडे एकाच ठिकाणी सगळे अल्बम ठेवायचे ना. हे काय याच्यात फाईले कागदपत्र.
थांब ना दोन मिनिटं, मला पण सगळं इथं खूप घाण होती, काढून घेते मग लगेच लावून द्यायला सांगून पाहून पाहून असं.
दरवाजा लोटून घ्या, आवाज होईल.
इकडे घेते का दरवाजाला सरकून घाण काढूस तर ना.
हा तुमच्या बापरे, बरं, याचा आवाज नाही होते, काल किती आवाज होता. पप्पाला म्हणा पडायचं असेल तर आमच्या रूमात पडावं का? ठीक आहे.
ताई त्यांचं नाही का?
हा, धोंडे जेवण यावेळेस नाही, आता नाही ना धोंडे जेवण. हे पर्स सगळे एका ठिकाणी कुठं टाकले मी ते आता मगाशी सापडले होते. हे पण सगळे फाईल.
हा फोन कोणाचा आहे ना?
कोणता? अहो त्या अक्काचा होता जुना आहे, पोरांनी खेळायला आणला. राहिले की दोघं दोघं भांडतात फोनवर. हे काय आहे हो मम्मी?
ते सतरंजा गालीचे चांगले चांगले होते ते. तुझ्यासाठी आणले बाई जपून.
हा.
काय बाई आता हा काय बांधणार नाही का नंतर?
हे काय?
पाय ना बाई, तू नुसतं रुळले काय ते काय ते बी कॉटनचं नाही बरं का, ते सांग पातळ असेच होते.
मम्मीला डायरेक्ट धाक पडला असं एखादी कॉटन जर सापडली.
ते तुला कळायला पाहिजे ना, माझ्या मनात एवढं काही नसतं ना बाई.
ते माहिती हो मला, तुमच्या मनात नाही करत, पण एक मला धाक बीक पडले तर साड्या दाखवू राहिले, एखादी चुकून काट कॉटन ना सापडो. हे पप्पाचे द्याय द्यायचे का कपडे कोणाला?
द्यायची नाही ते कपाटात मावती नाही, मग ते म्हण त्यांना म्हटलं जेवढे लागेल तेवढेच ठेवा.
भरून ठेवले का? अच्छा, मला वाटलं द्यायचे का.
ते जास्त ठेवलं ना वाकून जातं कपाट.
हे शाली पण एकाच ठिकाणी ठेवायला पाहिजे होते सगळे. हे पा इकडे पण परकर आहेत मम्मी.
हं, जाऊ दे.
नाही नाही म्हणता नुसते दणक्यातच सामान नाही भरत.
हे साड्यांवरचे साड्यांवरचे प्रकार आहे ते. ते निळी साडी नाही का ताईकडे, तिच्यावरच वरच आहे आणि तो पण ताईचाच प्रकार राहून गेलेला आहे तो.
आणि हे एकाच ठिकाणी ठेवा मग परकरण ब्लाऊज. आता मी एक अजून एक काढला आकाशी कलरचा, पुढे टाकला. हा
प्रकार तुझाच आहे.
आता काय पहिले पाहून घेते काय काय, म्हणजे मला कळेल कुठं काय ठेवायचं. ह्या एखाद दिवशी धुतल्या पाहिजे या सतरंजा. काय काय ते श्वास नाही घेता येते डायरेक्ट.
धुवायचेच आधी त्या, पण मग ते हेच ना उन्हाचं तापन त्या पाण्यातूनच काढायचे. ते बा सगळे धुतलेले, पण आता बरेच दिवस झाले नुसतं त्याला ऊन दाखवतो.
इकडे सगळे टावेल. एखादं असं पांढरं सापडलं पाहिजे तर मला कानाला ना लुंगी घालायची ती. इकडे जसं काय काही नाही लुंगी स्टाईल ही जमेल का लुंगी सारखं? काय अजून सापडली असं पाहिजे होतं मला. कानाला ना असं लुंगी घालायची बरं का, हा स्वच्छ धुवून टाकावा लागेल. आणि तो ब्लॅक शर्ट आहे पा त्याचा, तो घालायचा, ब्लॅक गॉगल लावून द्यायचा आणि ते गोल्डन नकली चैनी वगैरे आहेत ना त्या टाकून द्यायच्या, एकदम गुंडा टाईप, साऊथचा गुंडा.
म्हणे नाही नाही सापडलं पा.
काय?
ते तसं पांढरं मागे नाही का विचारायची मी.
अगं हा, पण मग असं असं पाहिलं का मग समजतं ना पसारा किती आहे आपल्याकडे.
हे पा, हे पण नंतर आपल्याला जर वारकरी शूटला वगैरे लागतं पा. त्याच्यात मला फक्त साड्या बाजूला करून द्या, सगळं एका ठिकाणी व्यवस्थित ठेवते.
तर गाईज, अशी माझी एंडलेस बडबड अक्षरशः चालूच असते. मी माझ्या घरातल्या ना एकदम चालता फिरता स्पीकर आहे, ज्याची बडबड अजिबात कमी होत नाही. एखाद दिवशी जर मी माझा मूड खराब असला, शांत असले ना, तर घरच्यांनाच टेन्शन येतं, ही का बरं शांत झालेली आहे. पण कधी कधी मला स्लो एनर्जी वाटायला लागतं, तर मी शांत होऊन जाते जेव्हा मला असं लो लो फील होतं तेव्हा. आणि नाहीतर मी बोलली नाही ना, मला स्वतःला करमत नाही की मी का बोलत नाही, मी का बरं शांत झालेली आहे. मलाच बोर बोर वाटायला लागतं, मला खूप जास्त बोलायला लागतं आणि त्यामुळे मी बाकीच्यांना पण घरच्यांना बोलकं करून टाकलेलं आहे आता.
आता हे सगळे जे दुले दुले आहेत ना, तुम्ही म्हणता जाड, इकडे गोनमध्ये ते सगळं मागे ठेवून देऊ का? काय टाकायचं नाही ना खाली? हे का बरं इकडे टाकलं? हे
पाण्यात मग सगळे रोगी सतरंजा चादरी.
धुणार आहे?
त्याला काय नाही
वापरत नसेल तर कशाला धुत?
अगं लागत ना असं कुणी आलं गेलं का मग आता किती दोन वर्ष झाले ते तसंच ठेवलंय ते.
मग मशीनला लावून द्यायचे डायरेक्ट थोडे थोडे. नाही तर खरं आहे ना, मी सांगते नाशिकला लॉन्ड्री आहे कपड्यांची, हे ब्लँकेट वगैरे लय भारी धुवून देतात. दोन चक्कर मारायला लागतील पण ते डेकोरेशनचं सामान आणा जे बाहेर काढलं होतं ते, ते पडदे पुडदे कुठे गेले? माळा हा मग व्यवस्थित ठेवून दिलं असतं हायड्रोलिक मध्ये.
खाली ते पिशवी आणू का?
याच्यात काय
थांब ना खाली ते टाकायचं.
माझ्या आता खूप छान आहे.
तर अशा प्रकारे गप्पा मारत मारत आमचे बरेच कामं झालेली होती, जसं की साड्या एका बाजूला द्या घ्यायचे, कपडे एका बाजूला आणि मम्मीच्या हॅट्रोलिकमध्ये सगळे ब्लँकेट, दुलया, चादरी असं काही सामान आहे. त्यानंतर डॉक्युमेंट्स वगैरे सर्व इकडेच ठेवलेले असतात. तर सर्व सॉर्टेड झालेलं होतं, आता फक्त ठेवायचं काम बाकी होतं. मम्मींनी माझ्या हातात दिलं, मी पटापटा सर्व ठेवून दिलं. आणि मम्मींचा पलंग छोटा होता, सामान पण कमी होतं, त्यामुळे इकडे काही जास्त एफर्ट्स लागले नाही. पण माझ्या रूममध्ये जास्त टाईम लागून गेला, कारण माझ्या रूममध्ये सर्व साड्या, कपडे असं सर्व काही होतं. आणि त्यात काल त्रिशून कान्हा पण खूप जास्त लुडबुड करत होते, आज त्यांना झोपी लावून दिलं होतं, त्यामुळे काम एकदम शांततेत चालले होते. आणि आम्हाला असं डोक्याला शांतता लागते, मग पटापट काम होऊन जातं. खरं तर माझ्या बेडमागे पण खूप जास्त घाण झालेली होती, मम्मीने त्यांची अजिबात घाण झालेली नव्हती, त्यांचा रूम एकदम स्वच्छ आहे, त्यामुळे आवरायला जास्त टाईम नाही लागला. आता हा फायनल लुक आहे, आवरून झालाय बेड.
आता दिनकर भाऊला बोलवलंय वरची बाल्कनीची धूळ वगैरे काढायला, जे जाळं वगैरे लागतं.
ती मोठी बाई का? आता तिला कसं काय निघून
पुदिना आणि पेरू परत वानोळा आलाय आम्हाला. हे घरचे असे गावठी पेरू वाटतंय ना?
आमच्या रूमची बाल्कनी आवरून झाली होती, मम्मींनी आवरली. त्यानंतर दिनकर भाऊचं इकडचं काम चालू होतं. आत्तासून तर फक्त हा ट्रेलर चालू आहे साफसफाईचा. आम्हाला भरपूर साफसफाई करावी लागणार आहे. मागच्या वर्षी आम्ही काही साफसफाई केली नव्हती, कारण नुकतेच शिफ्ट झालेलो होतो. या वर्षी भरपूर साफसफाई होणार आहे. या सर्व खिडक्या एक दिवस घेणार आहे. त्यानंतर जिन्याची काच, बाल्कनीची काच या सर्व धुवायच्या आहेत. एक दिवशी ड्राय एरिया धुवायचा आहे, एक दिवस पूर्ण किचनला लागून जाणार आहे आणि एक दिवस तर पूर्ण फ्लो फ्लोअर आहे ना हा सर्व घसायचा आहे आणि एक दिवस पूर्ण भिंती पुसायच्या आहेत. असे आमचे दिवस ठरलेले कोणत्या दिवशी काय करायचं आहे. त्यामुळे कसं मॅनेजमेंट नसलं की कामं पण व्यवस्थित होतात. आणि दीदीला पण सुट्टी बघूनच कामं ठरवायचे, कारण ती पण असली मदतीला तर बरं होईल. त्यानंतर सायंकाळचा स्वयंपाक करून घेतला आणि दिनकर भाऊचं इकडं बाहेर काम चालू होतं लाईटचे ते साफ करायचं. आज मी बनवले वरण भात, फ्लावरची भाजी, पोळी. या गाई जेवायला. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.